तर आज आपण गेलो होतो डॉक्टर श्री गणेश शिंदे यांच्या व्याख्यानमालेसाठी बार्शीमध्ये लिंगायत बोर्डिंग या कार्यक्रमासाठी. तर संपूर्ण व्हिडिओ आणि डॉक्टर गणेश यांचे अ, व्याख्यानमाला तुम्ही संपूर्ण यूट्यूब चॅनलला नक्की पहा. धन्यवाद.
समृद्धी देतो असा भगवंत आणि बसवेश्वर ज्यांच्या वचनांमधून आपल्याला मार्गदर्शन मिळतं अशांच्या प्रतिमेच्या पूजनानं आपण कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. दीप प्रज्वलन आपण करतो आहोत. सोलापूरचे कवी दत्ता हलसगीकरांची एक सुंदर कविता आहे रसिको. ते म्हणतात की ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी, अशी एक सदिच्छा या प्रतिमा पूजन केलेल्या श्रींच्या चरणी आपण अर्पण करूयात आणि सगळ्यांना समृद्धीचा ठेवा मिळावा अशी एक गोड धारणा आपल्या मनामध्ये रुजवूयात. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामधलं नातं हे एक दुर्मिळ बनत चाललेलं आहे. ज्या वेळेला आपण बघतो आहोत की शिक्षकांनी दिलेलं जाणारं शिक्षण ज्या वेळेला विद्यार्थी शिष्य म्हणून स्वीकारतो त्यावेळेला खरोखरच ते तो एक आदर्श नागरिक बनलेला असतो. त्यामुळे योग्य शिक्षण आणि शिक्षक आणि विद्यार्थी यांचा संगम घडून येणं हे खूप दुर्मिळ असा योग असतो. यानंतर उमेशजी काळे, वृक्ष संवर्धन समिती बार्शी यांचा सन्मान धनंजय धारूरकर यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे. झाडे लावा झाडे जगवा आपण प्रत्येक जण म्हणतो, वाचतो, ऐकतो, परंतु प्रत्यक्ष ती कृती प्रत्यक्ष रीतीने कृतीत उतरवणं आणि त्याला मूर्तिमंत रूप देणं ही खूप मोठी काळाची गरज म्हणावी लागेल. कारण झाड लावून सोडून देणं इतपत कार्य करणं महत्वाचं नसतं, तर त्याचं संगोपन करून ते वृद्धिंगत करण्याचं कार्य उमेशजी काळे आपल्या वृक्ष संवर्धन समितीमध्ये करतात. अनेक हात त्यांच्या सोबतीला ते घेऊन हे कार्य मोठ्या दिमाखात. नंतर किरण मस्तानी यांचा सन्मान संचालक मंडळाच्या शारदाताई पानगावकर यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे. तृतीयपंथीय समाजामध्ये त्यांच्या शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक, सामाजिक सर्वांगीण उन्नतीसाठी, प्रगती करण्यासाठी मोलाचं कार्य करणाऱ्या, भरीव कार्य करणाऱ्या किरण मस्तानी यांचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय. त्यांनी स्वतःची ट्रॅव्हल कंपनी ही सुरू केलेली आहे. म्हणजे सामाजिक कार्य करता करता अशा सगळ्या कलागुणांना सोबत घेऊन व्यवसायातही त्यांनी आपला योगदान दर्शवलेलं आहे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी.
आणि तुमच्यासारखी चार लोक जर आमचं कौतुक करायला लागली, आम्ही पण जमिनीवर राहत नाही, आम्ही लगेच हवेत. आणि मी एक दिवशी असं हवेतच वडिलांना म्हटलं, म्हटलं मी आता इथून पुढं भाषण बिषण करणार नाही. वडील म्हटले काय झालं? मी म्हटलं बोलून बोलून जर समाज सुधारणार नसेल तर आपण का बोलायचं? वडील म्हटले ते समाज सुधारायचा तेव्हा सुधरेल, बोलून बोलून तू एकटा जरी सुधारला ना तरी आमच्या दृष्टीने ते फार मोठं काम असेल. तेव्हा ते समाज सुधारायचा तेव्हा सुधरेल. परिवर्तनाची सुरुवात आपली आपल्यापासून होईल का, याचं आत्मचिंतन करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र जमलेलो आहोत असं मी म्हणेल. जगात कुणी कुणाला बदलू शकत नाही. शिकवणं ही प्रोसेस आहे असं मला वाटत नाही. म्हणजे कसं आहे बघा, एखादा शेतकरी म्हणतो हे आंब्याचं झाड मी वाढवलंय. वाढवलंय म्हणजे काय केलं? दोषही सांगा, पण दोष हे कानात सांगा आणि कौतुक असं चार चौघात समारंभपूर्वक करा. आम्ही उलट करतो, आम्ही कौतुक कानात करतो आणि दोष चार चौघात पार इज्जतीचे वाभड काढून टाकतो. घरात ताई पाहुणे आले, पाहुण्या देखत पोराला नाव ठेवून उपयोग आहे का? आपण एरवी म्हणणार माझा बाबू सोन्या अमुक तमुक, आणि पाहुणे आल्यावर म्हणणार अभ्यासच करत नाही, मोबाईलच घेऊन बसतोय, फारच बावळट आहे.
मला खूप म्हणजे खूप आनंद झाला मी बार्शीकर असल्याचा, कारण बार्शीमध्ये तृतीयपंथी म्हणून आज मला तृतीयपंथी असताना सुद्धा वीरशैव विद्या संवर्धनी मंडळ बार्शी भव्य व्याख्यानमाला या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून मला बोलवलं गेलं. असं मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की मी एक तृतीयपंथी आहे आणि कधीतरी बार्शीत मला असं एखाद्या कार्यक्रमाला बोलवाय बोलवताल म्हणून. त्याबद्दल मी Kiran Mastaani barshikar आपल्या रावसाहेब मनगिरे भाऊ यांची फार फार आभार मानते व या कर्मा कार्यक्रमाच्या सर्व व्यवस्थापक यांची व सर्व कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांची मी किरण मस्तानी फार फार आभारी आहे. तुम्ही दिलेल्या तुमचा सपोर्ट आणि तुमच्या थोरमोठ्यांचा माझ्या डोक्यावर व पाठीवर असलेला हात हा ह्याच्यामुळेच मी काहीतरी पुढे जाऊ शकते याची मला खरंच विश्वास बसलेला आहे. आणि thank you thank you so much. आणि हे जे तुम्ही मला मान सन्मानित केलं त्याबद्दलही मी तुमची फार फार आभारी आहे. तुम्ही सर्वांचं बार्शीकरांचं प्रेम असंच राहू द्या. Thank you so much. आणि सर्व बार्शीकर, आम्ही टाळे वाजवताना कदाचित तुम्हाला त्रास होऊ श होत असेल याची मला खात्री आहे, पण आम्हाला व माझ्या समाजाला तुमचे तुमच्या साथीची खूप गरज आहे. जसं प्रेम आज तुम्ही मला दाखवलं, तुम्ही मला एवढ्या हजारोच्या गर्दीमध्ये एका स्टेजवर, मी कधी स्वप्नात विचार नव्हता केला की मी एखाद्या स्टेजवर मला एवढं प्रमुख पाहुणे म्हणून मी कधीतरी उभी राहील किंवा बसेल, असं कधीही वाटलं नव्हतं. तर त्याबद्दल तर मी तुम्हाला तुमची फार फार आभारी आहेच. पण मला व माझ्या जो समाज आहे या समाजाला तुम्ही असं एका वाईट दृष्टिकोनाने पाहू नका. त्यांच्यातील दुःख वेदना याचा तुम्ही अनुभव घ्या आणि आम्हालाही एक संधी द्या की पुढे जाण्याची. तर त्या संधीसाठी पहिल्यांदा आम्हाला पाहिजे तो म्हणजे तुमचा आपुलकीचा हात आमच्या डोक्यावर आणि पाठीवर, तरच आम्ही काहीतरी आयुष्यात पुढे जाऊ शकतो, काहीतरी करू शकतो. माझी जिद्द आहे की मला काहीतरी करायचंय, पुढे जायचंय. कारण किती दिवस हे टाळ्या वाजून, कारण काळाच्या प्रमाणे आम्हालाही बदलायचंय. आमचं जरी शिक्षण, काही लोकांचं शिक्षण पूर्ण नसेल झालेलं किंवा झालेलं असेल तर त्यांना नोकरीची संधी मिळावं, कुठंतरी जॉब मिळावं, काम मिळावं, याचीच आम्हाला अपेक्षा आहे. बाकी अपेक्षा आम्हाला काही तुमच्याकडून पैसाच पाहिजे नाही. ज्यावेळेस तुम्ही आम्हाला सपोर्ट करचाल, तुम्ही आमच्या डोक्यावर थोरमोठ्यांनी हात ठेवचाल, तरच आम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकतो, तरच हे आमचं दुकान दुकान जाऊन मागणं बंद होऊ शकतं, तरच समाजात आम्हाला इज्जत मिळेल, तरच प्रेम मिळेल. जर प्रत्येकाने कुणी जाम जाताना हसलं, बोललं, टिंगल केली तर आम्ही पुढे जाणार कसं? उलट आम्ही खचून जातोय ह्याच्या सगळ्या गोष्टीमुळे. ज्यावेळेस तुम्ही आमच्या डोक्यावर हात ठेवचाल, मायेने आम्हाला जवळ करचाल, एक ताई म्हणून, बहीण म्हणून, आई म्हणून, आणि आम्हालाही तुमची गरज आहे, एक भाऊ म्हणून, वडील म्हणून, दादा म्हणून, आई म्हणून, तरच आम्हीही आयुष्यात पुढे जाऊ शकतो. व आम्हाला तुमची सपोर्टची, तुमच्या प्रेमाची, तुमची साथची गरज आहे. आणि thank you so much माझे बार्शीकर परिवार. भगवंत तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि भरभराटी देव, तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो. Thank you.